दक्षिण सोलापूर तालुक्यात शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे करावेत, आर्थिक मदत तात्काळ करण्यात यावी, यासह संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशा आशयाचं निवेदन तहसीलदार किरण जमदाडे यांना देण्यात आलं. दक्षिण सोलापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं गावात पूरजन्य स्थिती निर्माण झाली आहे. त्यातच शेतातील उभी पिकं वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. गाव शिवारात पाणी शिरल्यानं गावातील वाहतूक बंद होऊन गावातील संपर्क तुटलाय. हातातोंडाशी आलेली पिकंसुद्धा पावसाच्या पाण्यामुळे वाहून गेल्यानं शेतकऱ्यांवर आर्थिक संकट निर्माण झालंय. पाण्याचा निचरा न झाल्यानं वाड्यावस्तीत पाणी शिरल्यानं अनेक घरांची पडझड झाली असून अनेकांचे संसार उघड्यावर आलेत. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. अशा भयावह पूरजन्य स्थितीमुळं शेतकरी आणि नागरिक धास्तावले असून अशा परिस्थितीत शासनाकडून नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून सरसकट तालुक्यातील शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळवून देऊन पूर्ण दक्षिण तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हरीश पाटील, प्रभाकर पाटील, माजी सरपंच सोमनाथ भडकुंबे, श्रीशैल रणखांबे, असलम शेख, किरण सुर्वे, देवेंद्र संसाकळे, दत्ता पवार, आनंद मोरे, अमसिद्ध पुजारी, उत्तमकुमार वाघमारे, पुंडलिक जाधव यांच्यासह तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.